अनेक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत सत्तेत असताना देखील शरद पवारांना प्रश्न सोडवता आले नाही. उमेश पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा तो अगदी सीमित राहिलेला आहे. पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रीय स्तरावर त्या पक्षाला तेवढा सहभाग हा कधीही नोंदवता आला नाही. पवार हे अनेक वर्ष केंद्रीय राजकारणात होते. काँग्रेस पक्षाच्या काळापासून पवार हे सरकारमध्ये सहभागी असायचे. देशाच्या पातळीवर नेतृत्व त्यांनी केले आहे आणि त्या काळातच हे जे मूलभूत स्वरूपाचे स्वातंत्र्यानंतरचे प्रलंबित असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, नोकऱ्यांबद्दलचे प्रश्न, आरक्षण संदर्भातील प्रश्न, हे सगळे प्रश्न अनेक वर्ष काँग्रेससोबत सत्तेत असताना चार चार वेळा पवार हे मुख्यमंत्री असताना, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री असताना त्या वेळच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांना ते प्रश्न सोडवता आले नाही. त्यांच्या जाहीरनाम्यात आजही ते प्रश्न आम्ही सोडवू असे ते सांगत आहेत. म्हणजे अनेक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत सत्तेत असताना देखील ते प्रश्न त्यांना सोडवता आले नाही, हे त्यातून स्पष्ट झालं आहे.
एक लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांचा जो आहे तो अत्यंत सीमित अशा स्वरूपात राहिलेला आहे. मुळातच पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रीय स्तरावर त्या पक्षाला तेवढा सहभाग हा कधीही नोंदवता आलेला नाही. तरीही पवारसाहेब अनेक वर्ष केंद्रीय राजकारणामध्ये होते. काँग्रेस पक्षाच्या काळापासून पवारसाहेब सरकारमध्ये सहभागी असायचे. देशाच्या पातळीवरचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि त्या काळातच हे जे मूलभूत स्वरूपाचे स्वातंत्र्यानंतरचे पेंडिंग असलेले जे शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न, महिलांच्या संदर्भातले प्रश्न, इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातले प्रश्न, नोकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न, आरक्षणाच्या संदर्भातले प्रश्न, हे सगळे प्रश्न अनेक वर्ष काँग्रेसच्या सोबत सत्तेत असताना, चार चार वेळेला पवारसाहेब मुख्यमंत्री असताना, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री असताना त्या ठिकाणी त्यावेळेच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांना ते सोडवता आलेले नाहीत. एक प्रकारे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आजही ते प्रश्न आम्ही सोडवू असं ज्या अर्थी ते सांगत आहेत, त्या अर्थी अनेक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सत्तेत असतानाही ते प्रश्न त्यांना सोडवता आले नाहीत, हे त्यातून स्पष्ट झालेलं आहे.